नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छोले भटुरेची परफेक्ट रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि छोले भटुरे बनवताना कोणते जिन्नस लागतात, कोणते मसाले लागतात, सर्व ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला कळेलच. स्पेशली छोले बनवताना वाटण तर लागणारच आहे, त्याबरोबर दोन मसाले लागणार आहेत. ते दोन मसाले वापरले की हॉटेलची चव घरी सुद्धा येणार. अगोदर आपण भटुरे बनवून घेऊ. भटुऱ्यासाठी इथे मी मोठीशी परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ आहे, ह्याला चाळून घ्यायचं नाही, ह्याचा कोंडा शरीरासाठी जास्त फायदेशीर असतो. आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये दीडशे ग्राम इतकं गव्हाचं पीठ आहे आणि जितकं आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्यानुसार आपल्याला इथे त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. रवा वापरल्याने छोले भटुरे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. आता इथे आपल्याला एक सिक्रेट इंग्रेडियंट वापरायचा आहे, म्हणजे एक सिक्रेट साहित्य वापरायचं आहे, ज्याच्याने हे भटुरे हॉटेलसारखे एकदम मस्त गुबगुबीत होणार. त्यासाठी इथे मी पोहे खायच्या चमच्याने पाव चमचा खाण्याचा सोडा वापरत आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरला तरी चालेल. माझ्याकडे बेकिंग पावडर अवेलेबल नव्हता म्हणून मी पाव चमचा इथे खाण्याचा सोडा वापरत आहे. तुम्हाला खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर वापरायचा नसेल तर तुम्ही एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट वापरलं तरी चालेल. बेकिंग सोडा वापरल्याने छोले भटुरे अगदी एकदम पावासारखे फुगलेले होतात आणि मऊ होतात आतून. बाहेरून तर कुरकुरीत होणार रव्यामुळे, पण आतून एकदम मऊ लागणार. एकदम परफेक्ट ही रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला कळेल भटुरे आणि छोले कसे बनवले जातात. आता ज्या वाटीने आपण रवा घेतलं, गव्हाचं पीठ घेतलं, त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायची आहे. दही जास्त आंबट असायला नाही पाहिजे, कमी आंबट दही घ्यायचे आहे. तुम्ही जास्त आंबट दही घेत असाल तर पाव वाटी तुम्हाला दही घ्यायचं आहे, म्हणजे जवळपास तीन चमचे तुम्हाला दही घ्यायचे आहे. आता या सर्व जिन्नसांना हाताने चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. चांगल्या प्रकारे पीठ दह्याला लागायला पाहिजे. तुम्ही ह्याच्यामध्ये तेल नाही वापरायचं, म्हणजे गरम तेलाचं मोहन वापरण्याची गरज नाही. इथे दही आणि आपण सोडा वापरलेला आहे भटुरे चांगल्या प्रकारे फुगण्यासाठी. तर मंडळी पाहू शकता, असं दोन्ही हाताने चोळून चोळून चांगल्या प्रकारे दही या पिठामध्ये एकजीव झालेला आहे आणि सोडाही चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला पिठामध्ये सर्व जिन्नस एकजीव करायचे आहेत. आता आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, त्यामुळे इथे आपल्याला पाण्याचं प्रमाण कमी वापरायचं आहे. किमान पाच ते सहा चमचेच पाणी वापरायचं आहे, नाहीतर अंदाजे लागेल तसं पाणी वापरून घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सैल पीठ मळायचं नाही. घट्ट पीठ मळल्यावरच छोले भटुरे जास्त तेल पित नाहीत आणि एकदम टम्म फुगलेले होतात. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत हवे असतील तर तुम्हाला घट्ट पीठच मळावं लागेल, म्हणजेच की एकदम टाईट पीठ मळावं लागेल तुम्हाला. तर मंडळी आपण पाहू शकता अगदी तीन ते चार चमचे पाणी वापरलेलं आहे. मी तुम्हाला पाच ते सहा चमचे बोललो होतं, पण मला आणखीन पाणी कमी लागलेलं आहे आणि असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाला भिजायला वेळ लागतो थोडा, ह्याला झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी ह्याला पंधरा ते वीस मिनिटं भिजत तरी ठेवायलाच पाहिजे आणि तोपर्यंत आपण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मस्तपैकी चमचमीत छोलेची भाजी बनवून घेऊ.
तर मंडळी, इथे छोले बनवण्यासाठी काबुली चणे दोनशे ग्राम घेतलेले आहे आणि हे दोनशे ग्राम काबुली चणे रात्रभर भिजत ठेवायचं आहे. आणि रात्रभर भिजत ठेवताना ह्याच्यामध्ये अर्धा ते एक चमचा मीठ टाकायचं आहे पाण्यामध्ये, म्हणजे चणे एकदम सॉफ्ट होतात. तुम्ही वाटलं तर दोन दिवस हे चणे भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, मीठ तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करायचं, मगच ह्याच्यामध्ये आपल्याला काबुली चणे भिजत ठेवायचे आहेत. चला तर मंडळी, पुढच्या कृतीसाठी किचनकडे जाऊया. तर इथे आपल्याला वाटण बनवायचं आहे, त्यासाठी कढाई किंवा पॅनमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे पोहे खायच्या चमच्याने तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये सर्वप्रथम आपल्याला एक चमचा जिरे वापरायचे आहेत आणि जिऱ्याबरोबर काही खडे मसाले आहेत. एक चमचा बडीशोप, दोन चमचे अख्खे धने, दोन ते तीन लहान तुकडे दालचिनी, एक तमालपत्र असं तोडून टाकायचं आहे, आठ ते दहा काळी मिरी, तीन ते चार लवंग आणि वेलची तीन ते चार, एक जावित्रीचं फूल, एक चक्रफूल वापरायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना काही सेकंदच आपल्याला गॅसला मंद करून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा हलकासा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आपल्याला वाटण बनवायचं आहे तर ह्या वाटणमध्ये हे खडे मसाले वापरले जातात, त्याच्याने भाजीची चव चांगली येते. आणखीन दोन मसाले आहेत, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. एक मसाला तर ह्या वाटणमध्येच लागणार आहे आता आणि एक मसाला व्हिडिओच्या शेवटी लागणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरच तुम्हाला कळेल की ही छोलेची भाजी इतकी चमचमीत हॉटेल सारखी कशी बनते. असं काही सेकंद परतून झालं की यामध्ये आपल्याला दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे घ्यायचे आहेत, असं रफली कापून घ्यायचं आहे आणि सोबतच दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या व दोन इंच आलं असं बारीक कापून घ्यायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्याचा रंग थोडासा चेंज व्हायला पाहिजे आणि कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. जास्त लाल रंग येईपर्यंत आपल्याला कांद्यांना परतून घ्यायचं नाही. जास्त लाल रंग येईपर्यंत तुम्ही कांद्याला परतून घेतला तर भाजीला करवट चव येईल, म्हणून जास्त परतून घ्यायचं नाही. तर मंडळी, आपण पाहू शकता कांदे मस्त ट्रान्सपरंट दिसत आहे आणि एकदम हलकासा तांबूस रंग आलेला आहे. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये नाही कळणार. कांद्यांना परतून घ्यायचा आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला दोन मोठ्या आकाराचे टमाटर असं रफली कापून घ्यायचे आहेत आणि टमाटरला सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून टमाटर चांगल्या प्रकारे नरम व्हायला पाहिजे, शिजले पाहिजे. टमाटरला पाणी सुटेल आणि त्यामुळे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे शिजतील, म्हणजेच की फ्राय होतील. जवळपास मला हे सर्व जिन्नस परतून घ्यायला अडीच ते तीन मिनिटं लागलेले आहेत आणि पाहू शकता टमाटे मस्तपैकी शिजले गेले आहेत. इतक्या वेळेपर्यंतच आपल्याला संपूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत चांगल्या प्रकारे ह्यांना भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचा जिन्नस वापरायचा आहे, गॅस बंद करूनच वापरायचा आहे, ते म्हणजे दोन चमचे कसुरी मेथी आणि ह्यांना फक्त आपल्याला एकजीव करायचा आहे चांगल्या प्रकारे. कसुरी मेथी हा एक महत्त्वाचा जिन्नस झाला ज्याच्याने छोलेच्या भाजीमध्ये फ्लेवर चांगला येतो. आणखीन एक मसाला आहे तो शेवटी लागेल. आता फक्त आपल्याला ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि हे वाटण चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाला की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. मंडळी, मसाला वाटताना याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं आहे, कारण की टमाटरला अगोदरच पाणी सुटतं, म्हणून पाणी न वापरता एकदम बारीक आणि स्मूथ आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता एकदम गुळगुळीत आणि एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. गरज पडल्यासच दोन ते तीन चमचे पाणी तुम्ही वापरू शकता, जाड वाटलं जात असेल तर. चला तर मंडळी, फटाफट आता आपण छोलेची भाजी तयार करूया.
आता इथे कुकरमध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी एक मोठी पळी तेल घेतलेलं आहे, म्हणजे जवळपास पोहे खायच्या चमच्याने पाच ते सहा चमचे तेल घ्यायचं आहे. आता हे वाटण या तेलामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि तेल जास्त प्रमाणामध्ये गरम करायचं नाही बरं का मंडळी. जास्त प्रमाणामध्ये गरम केलं तर हे वाटण टाकताना अंगावर हे वाटण उडण्याची जास्त शक्यता आहे. आता आपल्याला या तेलामध्ये हे वाटण चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे आणि गॅसला आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचं, जास्त फास्ट ठेवायचं नाही. असं मिनिटभर या मसाल्याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायचं आहे आणि पुन्हा ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. आता ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता काय मस्त तेल सुटलेलं आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे काही मसाले वापरायचे आहेत. सर्वात प्रथम आपण इथे पाव चमचा हिंग वापरायचे आहे, सोबतच रंग चांगला येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर आणि दीड चमचा आपल्याला लाल तिखट वापरायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट वापरू शकता. आता चांगल्या प्रकारे ह्या मसाल्याला एकजीव करायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. असं मसाला टाकून आणि ही ग्रेव्ही थंड झाली की ह्याला तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. अशाच पद्धतीने मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये अशी ग्रेव्ही तयार करतात आणि दोन ते तीन दिवस ह्याला साठवून ठेवतात, म्हणजेच की स्टोअर करून ठेवतात आणि त्याच्याने व्हेज कोल्हापुरी, पनीर मसाला असे विविध प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. एकदम चविष्ट असा हा मसाला होतो. तर मंडळी हा मसाला मिनिटभर परतून घेतला तर एकदम खमंग वास दरवळायला लागतो, म्हणजे चांगल्या प्रकारे हा मसाला तयार झालेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला भिजत ठेवलेले काबुली चणे पूर्ण ह्या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत आणि सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे या काबुली चणांना या मसाल्यामध्ये ढवळून ढवळून एकजीव करायचं आहे. मिनिटभर आपल्याला काबुली चणामध्ये हा मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे ह्या काबुली चणांना हा मसाला लागायला पाहिजे. तर मंडळी आपण पाहू शकता मिनिट दीड मिनिट ह्याला परतून घेतलेला आहे आणि या छोल्यांना सुद्धा मस्त असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं नाही, आपल्याला पाणी गरम पाहिजे. इथे मी दोन कप पाणी वापरणार आहे, गरम पाणी वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकता, म्हणजेच घट्ट किंवा पातळ तुम्हाला ग्रेव्ही कशी खायला आवडते त्यानुसार पाणी टाकू शकता. इथे मी दोन कप पाणी टाकलेलं आहे. लागलंच तर अजून पुढे मी पाणी टाकणार आहे, पण सध्या तरी मी दोन कप पाणी टाकलेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे या पाण्यामध्ये ढवळून घ्यायचा आहे संपूर्ण मसाला. असं चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. थोडंसं घट्टसरच आहे, आणखीन हलकंसं पाणी याच्यामध्ये वाढवावं लागेल. गरम पाणी टाकलं की चव टिकून राहते, म्हणून गरम पाणीच वापरायचं आहे, थंड किंवा नॉर्मल थंड वापरायचं नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे आणि ह्याला आता झाकण लावायचं आहे. आणि ह्या स्टेजवर तुम्ही एकदा मसाले चेक करा, म्हणजे ह्या ग्रेव्हीची टेस्ट करून बघा कोणते मसाले कमी आहेत, मीठ कमी आहे, तिखट कमी आहे, त्यानुसार ह्याच्यामध्ये मसाले ऍड करायचे आहे. मग पुन्हा चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि ह्याला मध्यम गॅसवर चार शिट्ट्या द्यायच्या आहे. तुमच्या कुकरमध्ये भाजी किती प्रमाणात शिजली जाते, म्हणजे किती शिट्ट्यांमध्ये शिजली जाते, त्यानुसार तुम्ही कुकरला शिट्ट्या लावून घेऊ शकता. तर मंडळी या कुकरला मी चार शिट्ट्या लावून घेतलेल्या आहे आणि शिट्टीमधील संपूर्ण हवा निघून सुद्धा गेलेली आहे.
आता झाकण काढूया. अरे वा मंडळी, काय तरी आलेली आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला एक सिक्रेट इंग्रेडियंट वापरायचं, म्हणजे एक सिक्रेट साहित्य वापरायचं आहे, ते म्हणजे आहे किचन किंग मसाला अर्धा ते एक चमचा. आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे. शिट्ट्या झाल्यानंतरच आपल्याला किचन किंग मसाला वापरायचा आहे. चांगल्या प्रकारे ढवळून घेतलं की मसाला चांगल्या प्रकारे एकजीव होतो. वाटण बनवताना वापरलं होतं कसुरी मेथी आणि हा एक मसाला किचन किंग मसाला. हे दोन मसाले तुम्ही वापरला तर हॉटेलची चव घरी सुद्धा येणार. अशा प्रकारे हॉटेल ढाब्यासारखी छोलेची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता मंडळी, एकदम मस्त अशी छोलेची भाजी झालेली आहे. आणि एकदा चेक करायचं आहे छोले चांगल्या प्रकारे शिजले आहेत की नाही. असा काटा चमचा घ्यायचा आहे. हे पहा, मस्तपैकी शिजलेली आहे. थोडीशी कच्ची वाटत असेल तर एक ते दोन शिट्टा पुन्हा तुम्ही लावून घेऊ शकता. तर मंडळी, आता या छोल्याच्या बाजूला आपण बाजूला ठेवू आणि फटाफट भटुरे बनवायला घेऊ. भाजी तयार झाल्यानंतर हे पीठ ही मस्त प्रकारे सेट झालेलं आहे. झाकण काढून बघायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. पाहू शकता मंडळी, पिठाला जाळी काय मस्त पडलेली आहे. हे पहा, अशी मस्त जाळी पडायला पाहिजे आणि काही सेकंद ह्याला पुन्हा चांगल्या प्रकारे मळून घ्यायला पाहिजे. असं थोडं आपण मळून घेतलं की ह्याच्यामधला थोडासा एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. लहान लहान उंडे बनवून घ्या, जास्त मोठे उंडे बनवू नका. तर मंडळी, आपल्याला उंडा अंडा आकाराचा बनवायचा आहे. असं बघायला गेलं तर भटुरे अंडा आकाराचेच बनतात, गोल बनत नाहीत. तुम्ही वाटलंच तर गोल आकाराचे भटुरे बनवू शकता. मी इथे अंडा आकाराचे भटुरे बनवून घेणार आहे. जसं आपण रोजच्या चपात्या लाटतो ना, तशीच रुंदी ठेवायची आहे, जास्त जाड किंवा पातळ ठेवायची नाही. मध्यम टाईपमध्ये आपल्याला याची रुंदी पाहिजे. तर पाहू शकता मंडळी, असा अंडा आकारामध्येच मी हे भटुरे लाटून घेतलेले आहेत. हे पहा, आणि जास्त पातळही नाही आणि जास्त जाड सुद्धा नाही. पाहू शकता याची रुंदी चपातीसारखी रुंदी झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने अगोदर सर्व भटुरे तयार करून घेतो, मग तुम्हाला तळायची कृती दाखवतो. आता इथे भटुरे तळण्यासाठी तेल मी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि तेल चांगल्या प्रकारे गरम पाहिजे, एकदम कडकडीत गरम पाहिजे. चांगल्या प्रकारे तेल कडकडीत गरम झालं, एक भटुरे असं तेलामध्ये सोडायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, एक भटुरे असं तेलामध्ये सोडलं की वरून असं तेल सोडायचं आहे. वा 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 वा, पाहिलं ना मंडळी, काय मस्त टम्म फुगलेला आहे. रवा टाकल्यामुळे एकदम क्रिस्पी होतात आणि आपण दही वापरल्यामुळे मधून एकदम मुलायम, पावासारखे मुलायम होतात. आता याला उलटून घ्यायचं आहे, हळूवारपणे उलटून घ्यायचं आहे. हे पहा, आणि लाल तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने उलटून पालटून तळलं की भटुरे पूर्णपणे तयार झालेले आहेत. पाहू शकता हलकासा तांबूस रंग आलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण भटुरे तळून तयार करायचे आहेत. हे पहा, याला आता एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण भटुरे तळून घेतो. मस्त रसरशीत ज्युसी फ्लेवरचा हॉटेल ढाब्यासारखी भटुरेची रेसिपी आणि छोलेची रेसिपी. मंडळी, तुम्हाला साहित्यांचं माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. मस्त असं टम्म फुगलेले भटुरे पाहू शकता, काय कडक झालेले, काय क्रिस्पी झालेले आहेत आणि मधून एकदम मऊ झालेले आहेत. अशी भटुरे आणि छोलेची भाजी भेटली तर क्या बात है, तुम्हाला हॉटेलमध्ये जाऊन जास्तीचे पैसे खर्च करण्याची गरजच पडणार नाही. आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.